वाडी, कळंब, दोंडमाळ शिंदेवाडी, जवळे, पारगाव तर्फे खेड, चास, नारोडी, फुगाव, जारकरवाडी, गिरवली, चिंचोली, मांजरेवाडी, खडकवाडी आणि कारेगाव. महिलांचे. पहाडदरा, लांडेवाडी, पिंगळवाडी, गोंदरा, गोलवडी, तळेकरवाडी, निगोटवाडी, नागापूर, भागडी, खडकी, वडगाव काशिंबेग, पेठ, चांदोली खुर्द, शिंगवे, शेवाळवाडी, भराडी, अवसरी खुर्द, गावडेवाडी, पिंपळगाव तर्फे महाळुंगे, साकोरे, रानमळा, थोरांदळे आणि आणि हे चिंचोळी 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 वाडी, कळंब, जवळे, पारगाव तर्फे खेड, चास, नारोडी, फुगाव, जारकरवाडी, गिरवली, चिंचोली, मांजरेवाडी, खडकवाडी, कारेगाव आणि ह्या पहिल्या ज्या पाच आहेत. पहिल्या पाच आहेत त्या कोल्हेवाडी, कुरवंडी, देवगाव, वडगाव पीर आणि विठ्ठलवाडी. चला सर्वांचे.